हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. मी शीतल स्वागत करते आपल्या Shital_shrisha चॅनलमध्ये. तर आज आहे न्यू इयर, म्हणजेच नवीन वर्ष आजपासून चालू झालेलं आहे. सगळ्यांना आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला खूप सुखाचं समृद्धीचं जावं हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आजच्या दिवसाला आपली सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली मी ब्लॉग थोडासा लेट सुरू करते, माझी घरातली कामं आवरले. तर आता हे बघा, सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली, दिवा वगैरे लावलाय, देवाची देवपूजा करून घेतली आहे नवीन वर्षाचं. आणि आम्ही निघालो ट्रिपसाठी. पुढे गेल्यावरच बघूया आपण कुठे चाललो आहे काय ते सगळं तुम्हाला दिसेलच आणि तिथे गेल्यानंतर मी सांगेलच तुम्हाला.
26,000 व्ह्यू आहेत तिला.
तुम्ही रोज टाकले ना तर लय होते.
हे नको चारू तिला ते.
काहीतरी नाव करताना काहीतरी आलं पाहिजे ना मध्ये आधी.
रात्री रात्री
बँकेचं लोन असलो कसं मध्ये येतं? हा, पहिले यायचं बरोबर ते.
नंतर पुढे गेल्यानंतर आम्ही रस पिण्यासाठी थांबलो. तर हे बघा इथं रस प्यायला, पण इथं ना सई घाबरत होती रसाच्या ह्याचा आवाज ऐकून, म्हणून आम्ही थोडं साईडला येऊन थांबलो आणि नंतर मग रस वगैरे घेतला, रस प्यायला घेतलं. आणि हे बघा सईलासुद्धा रस प्यायचा आहे, एवढी छोटी तिला रस प्यायचा होता, तीसुद्धा मागत होती रस, तिला टेस्ट येत होती, गोड लागत होतं. तर फर्स्ट टाईमच ती पित होती, तिला अजून काय बाहेरचं एवढं दिलेलं नाही. सगळ्यांनी रस एन्जॉय केला आम्ही आणि मग तिथून पुढे निघालो.
रेंट कमी.
ए, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
हाय.
मित्रांनो, तुम्हाला माझा भांग असा चांगला वाटतो का असा चांगला वाटतो जरा बघा. हे मला जरा शिकते ट्राय घालाय. ही सई बघा, सई सई टकले. हा म्हण हाय, हाय कर हाय. हा, ही सई आहे आणि सई चालली फर्स्ट टाइम मावळ तालुक्यामध्ये. बघा, तुम्ही मॅप मध्ये बघून सांगा बरं हे काय भानगड आहे. सह्याद्रीच्या रांगा आणि आम्ही कोकणात आहे का कुठं आहे?
इथेच आम्ही बोटिंग केली एकदा.
ए, बोटिंग असेल तर बसू दे ना, सई ती बसते ना. लाव इथं साईडला करत, लाव साईडला, इथं लाव, दाब इथं. ए, झाडापाशी लाव, बाटलीपाशी राईटला लाव, लाव, बसते ना, लाव दे. अरे फिरायला आलो ना आपण.
हे बघा आम्ही इथं थांबलोय, वडापाव खाण्यासाठी थांबलोय इथं. इथं बसणार आहे मस्त छान असं सावलीला.
बघा म्हणायचं तुम्हाला.
आणि इथं बघा काय चला, इथं वाट बघतात वडापाव. पटकन असे वडापाव खाऊन घेऊया. वडापाव वाट बघायला लागलेत वडा.
मागेच वडापाव घेतले होते, गरम गरम होते तिथं. तर तेच आम्ही इथं बसून मस्त सगळे वडापाव वगैरे खाल्ले सगळ्यांनी आणि मग बोटिंगसाठी गेलो. तर छान असा पॉईंट होता, आम्हाला जातानाच लागला तो. तर मग तिथे पण आम्ही म्हटलं थांबू जरा, बोटिंग वगैरे करू. तर तिथं गेल्यानंतर काय झालं, एवढी गर्दी ना, आम्ही ज्याचं तिकीट काढलं होतं, ज्या बोटचं, त्याला तर खूप गर्दी होती. आमचा एक तास दीड तास तर असाच गेला. नंतर आम्ही म्हटलं आता आपण कॅन्सल करू, पण नंतर त्यांनी काय तिकीट तर काय कॅन्सल होत नाही म्हणून त्यांनी ना आम्हाला दुसरी राईड त्या तिकीटमध्येच दुसरी राईड दिली. मग आम्ही तीच राईड एन्जॉय करण्यासाठी गेलो. ह्याला इथेच आम्हाला एवढा लेट झाला ना, जिथं आम्हाला मेन ठिकाणी जायचं होतं तिथं जाण्यासाठी तर एवढं लेट झालं म्हणून. तर हे बघा, व्ह्यू एकदम छान होता म्हणून थांबलेलो आणि सनसेट पण बघायला भेटेल म्हटलं इथं आपल्याला, म्हणून थांबलेलो आहोत इथंच. बोटिंगला वेळ लागणार होता म्हणून आम्ही तिथेच जरा वेळ फिरलो इकडे तिकडे आणि मग फोटो वगैरे क्लिक केले तिथं. खूप छान फोटो आले तिथं. आणि मग आम्ही आईस्क्रीम होती तिथं, आईस्क्रीम एन्जॉय केली सगळ्यांनी. बाहेर गेलं ना तर मग असं काही काही दिसत राहतं, मग आपण खातच राहतो आणि आवडतं आम्हाला सगळ्यांना बाहेरचं पण असं कधीतरी ट्रिपला गेल्यानंतर. तर आम्ही सगळेजण एन्जॉय करत असतो. आणि नंतर मग आमचा नंबर आला, आम्ही गेलो बोटिंगसाठी तिथे. हे बघा, असं बोटिंगचे पॉईंट ना, तिथं बोट भरपूर होत्या, पण ना मला वाटतं न्यू इयरमुळं गर्दी असेल, त्यामुळेच लेट होत होतं आम्हाला. तर गेलो आम्ही तिथे.
सई.
असं छान असा व्ह्यू दिसत होता तिथे. हे बघा, वाव, मस्त. आणि काय होत होतं, लोक एकदा आतमध्ये गेले ना तर येतच नव्हते कोण बाहेर. आणि ते काहीतरी अर्धा तासासाठी असं काहीतरी बोटिंगचं टायमिंग होता. तर ते ते तरी लोक काय करणार ना, मग खूप लेट होत होतं. त्यामुळं आम्ही पण जरा वेळ वाट बघितली, पण काही आमचा नंबर येत नव्हता. आमच्या अगोदर खूप नंबर होते, म्हणून आम्ही डिसाईड केलं की आपण आता ना दुसरी बोट एन्जॉय करूया. तोपर्यंत इथे बघा, सईची तर फ्रेंड बनली होती आणि सई तिच्यासोबत चांगली मस्त इथं एन्जॉय करत होती तिची ट्रिप. हे बघा कशी करते. फायनली आमचा नंबर आला आणि आम्ही बोटिंगला बसलेलो आहोत आता. खूप एन्जॉय केला सगळ्यांनी. वहिनीला वाटत होतं सई बसणार नाही ह्या ट्रिपमध्ये, ह्या बोटिंगमध्ये, म्हणून त्या नको म्हणत होत्या. ह्याच्यामध्ये फास्ट होती बोट, पण काहीच नाही, ती तर एवढं एन्जॉय केलं तिने, तर ती खूप खुश होती. <laughs> फर्स्ट टाईमच बसलेली, त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत होती बसते का नाही, रडेल वगैरे, पण बसली ती. आम्ही पण खूप एन्जॉय केला मग त्याच्यामध्ये सगळ्यांनी.
ए! ए!
इकडे बघा सगळे.
सई, कुठं आली सई?
बोट राईड एन्जॉय केली आणि फोटो वगैरे पण खूप सारे क्लिक केले. खूप मज्जा आली तिथं आम्हाला. फायनली हे बघा, एवढा वेळ आम्हाला लागला तिथं जिथे आम्हाला जायचं होतं त्या ठिकाणी जाण्यासाठी. तर पूर्ण म्हणजे दिवस तर गेला होता पूर्ण. संध्याकाळी इव्हिनिंगलाच पोचलो आम्ही तिकडे. तर मग आम्हाला पटकन बघायचं होतं, कारण तिथं आहे ना खूप सारं आहे, पण आम्हाला वेळ नव्हता एवढा. मग आम्ही म्हटलं नंतर कधीतरी येऊया, आहे तोपर्यंत एन्जॉय करू. तर पिऊ बॉल वगैरे घेऊन सगळं घेऊन आली होती खेळण्यासाठी तिथं, पण लेट झाल्यामुळं जास्त काही खेळायला भेटलं नाही. हे बघा, इथं खूप सारे असे छोट्या मुलांसाठी तर खूप छान आहे. आणि जातानासुद्धा आपल्याला जे नाही का डोंगर वगैरे लागतात, तर खरंच येण्यासारखा पॉईंट आहे इथं. आणि मेन म्हणजे आम्हाला जवळ पण आहे, जास्त लांब पण नाही, 40 किलोमीटर आहे आमच्यापासून. तर आम्ही इथं आलो, खूप छान वाटत होतं इव्हिनिंगच्या वेळी आणि एन्जॉय केलं तिथं, फोटो वगैरे क्लिक केले. हे बघा, इतकी झाडी, इतकं निसर्गमय वातावरण होतं ना, ते बघून ना इतकं छान वाटत होतं. तर म्हणून माझं चाललं होतं पटकन जाऊया तिथं जाऊया, पण येता येता आम्हाला खूप लेट झालं. तर असो, तर सगळ्यांनीच आम्ही इथं पण खूप एन्जॉय केला. हे बघा, सईचं आणि पिऊचं इथं खेळणं चालू होतं. हे बघा, अंधार पडायला लागलेला, दिवस तर पूर्ण गेला, तरी पण त्यांचं खेळायचं काम चालू होतं इथं. दोघींनी सेम शूज घातलेले म्हणून त्यांचं चाललं होतं बघणं. आम्ही पण थोडंसं इथं रिलॅक्स झालो आणि नंतर मग नेक्स्ट पॉईंटकडे गेलो. तिथं मग खेळत खेळत, म्हणजे छोट्या मुलांना खेळण्यासाठी खूप काही आहे इथं. जर आपण गेलो ना तर एक पूर्ण दिवस इथे जर थांबलो ना तर खूप छान आहे. मुलं इतकं एन्जॉय करतील ना तर त्यांना अजिबात बोर होणार नाही छोट्या मुलांना. मुलांसाठी राईड वगैरे, रोपवे, ते खूप सारं काय आहे इथं. म्हणून ना बोटिंग वगैरे पण आहे इथे, पण आम्हाला लेट झालं होतं म्हणून सगळं बंद झालं होतं. आम्ही ऑलरेडी तिकडेच बोटिंग वगैरे केली होती. मग इथं काय असंच खेळलो गार्डनमध्ये वगैरे. आणि नंतर मग इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तर तिथंच दर्शनासाठी जायचं होतं आम्हाला. पण म्हटलं मंदिर लेटपर्यंत चालू असतं, नंतर ह्यांना खेळायला भेटणार नाही म्हणून इथं खेळणं चालू होतं. आणि खेळून झाल्यानंतर म्हटलं आपण मंदिरात जाऊया आणि तसंच केलं मग आम्ही. आधी खेळायला इथं भेटेल म्हणून इथंच थांबलो. हे बघा इथं बाकीचे पण चांगले स्काय क्लाइम्बिंग राईड वगैरे काय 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 आहे इथं, सायकलिंग वगैरे, स्काय सायकलिंग हे ते. पण आम्ही काहीच नाही, आम्ही एवढंच खेळलो कारण लेट झाल्यामुळं ना काहीच करता नाही आलं आम्हाला तिथं जाऊन. मस्त वाटत होतं पण ह्या टायमिंगला पण तिथे छान वाटत होतं. पण थोडंसं लवकर आलो असतो ना तर अजून आम्हाला जास्त फिरता आलं असतं. बाकी काहीच नाही. आणि व्हिडिओ पण मला घेता आला असता, व्हिडिओ घेता आला नाही नंतर मला जास्त.
मम्मा बघ ना, सुगंध घेऊन ये.
सुगंध कशाला, हे तर छान दिसत होता अगं ते. कुठं?
आणि आम्ही तिथून दर्शनासाठी गेलो तर इथं मंदिर आहे. हे बघा, हे मंदिर आहे, दिसत असेल तर. असं जातानाच असे बैल वगैरे आहे तिथं. वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. खूप छान वाटतं पण ते बघून.
एकच घेतला असतं. हा बेकार जर असतं तर त्याच्यासाठी लोकांनी कामं केली असती. साठी कमवायचं नाही तर आपलं काय राहिलंय तेव्हा.
हे बघा.
लांबून काढ ना पूर्ण.
मम्मा, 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 मला गायच्या पिल्लावर बसायचं. मम्मा, मला गायच्या पिल्लावर बसायचं.
कसला फोटो निघाला? ओके, फोटो कसला निघाला?
फोटोच दिसत नाही.
स्विच ऑफ झाला.
हे पिऊ फोटोसाठी थांबली, मोबाईल स्विच ऑफ. पिल्लू इकडे चल, पिऊ इकडे चल. हे आहे मेन मंदिर.
तर इथं आम्ही छान असं दर्शन घेतलं आणि जरा वेळ बसलो तिथं आणि मग नंतर आलो. पिऊला भूक लागली होती म्हणून इथं खायला घालायचं होतं.
अ, शाई.
तर ते तोपर्यंत ते इथं झोका खेळते, गाडीमध्ये खायला होतं ते घेऊन येऊस तर. आणि नंतर मग तिने थोडासा नाश्ता वगैरे केला सईने आणि तिने.
तर आमची ट्रिप झाली आणि आता आम्ही ना संध्याकाळ झाली आहे, आता वाजलेले आहे 9:30 आणि आता आम्ही घराच्या जवळच आलेलो आहोत आणि आता जेवण करणार आहे आणि मग घरी जाणार आहे.
झाला होय.
तर इथंच मी व्हिडिओ बंद करते, आपला ब्लॉग बंद करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चल चल.